prayagraj मधल्या कुंभमेळ्याच्या बाबतीत दुसरी दुर्घटना घडलेली आहे आणि ती देखील पंधरा दिवसांच्या आत. यावेळी ठिकाण आहे दिल्ली, राजधानीचं शहर. रेल्वे प्लॅटफॉर्मवरती चेंगराचेंगरी होऊन अठरा जणांचा बळी गेलेला आहे. खरं तर याला नरसंहार म्हटलं पाहिजे, कारण हे सरकारी अनास्थेचे, सरकारी निष्क्रियतेचे बळी आहेत. एकीकडे कुंभमेळ्याच्या राजकीय मार्केटिंगमध्ये सरकार व्यस्त आहे, पण दुसरीकडे कुंभमेळ्यासाठी बेसिक गोष्टींची पूर्तता सुद्धा सामान्य लोकांसाठी होत नाही. आणि त्यामुळंच अठरा जणांचा बळी काल नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरती रेल्वे प्लॅटफॉर्मवर झालेल्या चेंगराचेंगरीत झालेला आहे. आणि संतापजनक गोष्ट काय माहिती आहे, मागच्या वेळी देखील आपण ते बोललेलो होतो, याही वेळी पुन्हा तेच दिसलेलं आहे. अशी दुर्घटना घडल्यानंतर सरकारचा प्रतिसाद, सरकारी इकोसिस्टीम ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी लपवू पाहते ते प्रचंड संतापजनक आहे. मीडियाचे सुद्धा काही प्रश्न याच्यामध्ये सरकारला थेट विचारण्याच्या ऐवजी अशा चुकांवर पांघरून घालण्याचे आहेत. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाकडे नीट बघण्याची गरज आहे. काल जे अठरा जण ठार झाले आहेत त्याच्यामध्ये नऊ महिला आहेत आणि पाच लहान मुलं आहेत. हे सगळे लोक कुंभमेळ्याच्या स्नानासाठी prayagrajची ट्रेन पकडण्यासाठी नवी दिल्ली स्टेशनवर इतक्या मोठ्या संख्येनं गर्दी करत होते. चौदा आणि पंधरा नंबरच्या प्लॅटफॉर्मवरची घटना आहे. सुरुवातीला तिथं नेमकं काय झालेलं आहे हे कळत नव्हतं आणि त्यातही सरकारला या गोष्टीची कल्पना होती. सरकार स्वतःच कुंभमेळ्याच्या स्नानासाठी लोकांना मोठ्या संख्येनं येण्याचं आव्हान करत आहे, पण मग गर्दी होणार आहे तर त्या गर्दीच्या नियंत्रणाची जबाबदारी किंवा त्याच्याबद्दल किमान पुरेसे पोलीस, किमान ती गर्दी नियंत्रित करण्यासाठी काही ट्रॅफिक हवालदार किंवा रेल्वेचे अधिकारी, अशा गोष्टी आपण का करू शकत नाही? आणि त्याच्याऐवजी अशी दुर्घटना घडल्यानंतर सरकार कशामध्ये व्यस्त होतं तर ही सगळी दुर्घटना लपवण्यामध्ये. म्हणजे तुम्हाला मी प्रॉपर सिक्वेन्स सांगतो की या सगळ्यामध्ये काय झालेलं आहे. पहिल्यांदा बातमी येते नवी दिल्ली स्टेशनवर चेंगराचेंगरीची, तर त्याच्यावरती उत्तर रेल्वेचे पी आर सांगतात की अशी चेंगराचेंगरी झालेली नाहीये, ही केवळ अफवा आहे. मीडिया बातमी चालवताना शब्द काय वापरतं? स्टॅम्पेड लाईक सिच्युएशन, म्हणजे चेंगराचेंगरी सदृश्य स्थिती. आता सदृश्य स्थिती म्हणजे नेमकं काय असतं? एकतर चेंगराचेंगरी झालेली आहे किंवा नाही. त्यामुळं सरकारला वाचवण्यासाठी ही अशी शब्दखेळाची भाषा कशासाठी? त्याच्यानंतर रेल्वेचे जे मंत्री आहेत ते सांगतात सुरुवातीलाच सिच्युएशन अंडर कंट्रोल, सगळं काही नियंत्रणामध्ये आहे. त्याच्यानंतर मग भाजपच्या I T सेलचे जे अमित मालवीय आहेत ते त्यांच्या ट्विटर हँडलवरून अगदी काही काळामध्ये रिकाम्या प्लॅटफॉर्मचे व्हिज्युअल्स तिथं पाठवतात आणि कसं आहे की क्राऊड फ्री रे रेल्वे प्लॅटफॉर्म आहे हे दाखवून सगळी गोष्ट नियंत्रणात आहे हे भासवण्याचा प्रयत्न करतात. अर्थात हे सगळं करून सुद्धा पुन्हा मृत्यूचे आकडे येतात आणि त्याच्यात कळतं की पंधरा जणांचा मृत्यू झालेला आहे. मग पंधरा जणांचा मृत्यू झालेला आहे तर सरकारचा बचाव कसा करायचा? मग भाजपच्या कार्यकर्त्यांची भाषा सुरू होते की ही राजकारण करण्याची वेळ नाहीये, किंवा बघा एखादी कुंभमेळ्याच्या बद्दल दुर्घटना घडली आणि लगेच देशद्रोही लोक त्याच्यावरती टीका करायला लागले. म्हणजे ही इकोसिस्टीम कशा पद्धतीनं काम करते हे मी तुम्हाला सांगतोय. त्याच्यानंतर मग भाजपचे जे काही इतर ट्रोल्स आहेत ते काय बोलायला लागतात, तर मुळात देशामध्ये लोकसंख्या किती आहे त्यामुळे व्यवस्थेवरती ताण जो आहे तो येणारच. त्याच्यानंतर काही सेलिब्रिटी जे भाजप समर्थक आहेत त्यांची भाषा नेमकी कशी असते, तर नेत्यांनी आता पुढे यायला पाहिजे आणि गर्दीला गर्दीमध्ये कसं वागायचं हे लोकांना शिकवलं पाहिजे. या सगळ्याच्या दरम्यान मृतांचा आकडा पंधरावरून अठरा पोहोचतो आणि नंतर कळतं की एक पॅसेंजर तिथं स्लिप झाला आणि त्याच्यानंतर ही चेंगराचेंगरी जी आहे ती घडलेली आहे. मुळात दुर्घटना होऊ शकतात, कधी कधी त्याच्यावरती कंट्रोल सगळ्या व्यवस्था करून सुद्धा सरकारचा राहत नाही. मागच्या वेळी सुद्धा ज्यावेळी अलाहाबादमध्ये दोन हजार तेराला कुंभमेळा होता त्यावेळी सुद्धा अशाच पद्धतीनं रेल्वे प्लॅटफॉर्मवरती चेंगराचेंगरीची घटना झालेली होती. ती कुंभमेळ्यात झालेली नव्हती, रेल्वे स्टेशनला झालेली होती. त्यावेळी रेल्वेची अनाउन्समेंट जी आहे ती अचानक बदलली आणि prayagrajला जाणारी गाडी दुसऱ्या प्लॅटफॉर्मला येते, त्यामुळं अचानक झुंबड उडाली आणि ती दुर्घटना घडलेली होती. आता काल जी घटना घडली त्याच्यामध्ये सुद्धा सुरुवातीला सगळ्यांना असं वाटत होतं की बहुधा इथं सुद्धा तेच झालेलं आहे, पण रेल्वेच्या पी आर ओचं म्हणणं आहे की अशी कुठलीही घटना अनाउन्समेंटच्या चुकीमुळे झालेली नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की चौदा नंबरला संपर्क क्रांती उभी होती, पंधरा प्लॅ नंबरच्या प्लॅटफॉर्मला prayagrajकडं जाणारी, बिहारमध्ये जाणारी एक ट्रेन उभी होती आणि ही जी घटना घडलेली आहे ती रेल्वेच्या जिन्यावरनं जाणारे काही लोक पाय घसरून पडले आणि त्यांच्या अंगावर बाकीची गर्दी पडत गेली, त्याच्यामुळं ही चेंगराचेंगरीची दुर्घटना घडलेली आहे. पण अशी दुर्घटना घडल्यानंतर त्याची जबाबदारी घेण्यापेक्षा सरकार एकतर हात वर करून मोकळी आहे आणि दुसरं म्हणजे लोकांना जबाबदार ठरवलं जाते. म्हणजे या सगळ्याला जबाबदार कोण, तर पुन्हा लोकच. अशा पद्धतीची ही सगळी व्यवस्था जी आहे ती आपल्याला बघायला मिळते. पाच निष्पाप बालकांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. एकीकडं तुम्ही बघताय की सुरुवातीला V Y V V I P Kumbh कसा चालू आहे, मोठ्या लोकांना हेलिकॉप्टरमधून तिथं नेलं जाते, prayagrajची सैर केली जाते आणि बाकीचे लोक मात्र इथं रेल्वे प्लॅटफॉर्मवरती चेंगराचेंगरीमध्ये ठार होऊन मरतायत.
या सगळ्याबद्दल शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या प्रियांका चतुर्वेदी यांनी काय म्हटलं ऐका.
नमस्कार. कल देर रात को खबर आई कि न्यू दिल्ली स्टेशन पे भगदड़ मच गई. भगदड़ मची उन श्रद्धालुओं की भीड़ थी जहां जो महाकुंभ की तरफ एक स्पेशल ट्रेन में जाने को उत्सुकता से तैयार थे. रेलवे का प्लेटफॉर्म बदल जाता है अचानक से, फिर वो इधर उधर जाते हैं और वो भगदड़ मचती है. दुख इस बात का होता है कि हमने ट्रेन एक्सीडेंट सुन लिए जिसमें बहुत सारी जानें गई, हमने डिरेलमेंट सुना, पर डिरेलमेंट को एक कॉन्स्पिरेसी डालकर कि कोई कोई और ने प्लान किया है, कहीं और से षड्यंत्र रचा जा रहा है, उससे अकाउंटेबिलिटी से छूट गए हमारे सरकार और हमारे खास करके रेल मिनिस्टर. जब बालासोर में हुआ था, वहां पे बाकायदा वहां पर पहुंचकर बहुत सारी उनके बारे में रील्स चली थी, मैं उस पर नहीं जाना चाहूंगी. रोज एक नए वंदे भारत को झंडी करवाते थे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से, जिसकी वजह से पैसेंजर ट्रेन्स में कमी हुई है. पैसेंजर ट्रेन्स वो हैं जो आम जनता, जो हमारी देश की गरीब जनता है, उसको लेकर चलती है, पर उसमें कटौती आई है. और वंदे भारत के ट्रेन फेयर्स इतने हैं कि वो अफोर्डेबल नहीं है. हमने बहुत सारे वीडियोस देखे हैं, खास करके दिवाली हो, छठ हो, जहाँ पे लोग ठुस ठुस कर जाते हैं. बिहार, उत्तर प्रदेश में ऐसे वीडियोस आते हैं, टॉयलेट्स में भर कर जाते हैं, कैबिन्स में भर कर जाते हैं. फर्स्ट एसी हो, सेकंड एसी हो, थर्ड एसी हो, पर पैसेंजर्स में भर भर कर जो जनरल डब्बे होते हैं उस उसके साथ भी बाकी जो रिजर्व रिजर्व टिकट्स होती हैं उसको भी दरकिनार कर कर घुस घुस कर जाते हैं, पर कोई संज्ञान नहीं लिया गया, ना अकाउंटेबिलिटी.
दिल्लीसारख्या ठिकाणी देशाच्या राजधानीमध्ये ही घटना घडतीये तर मग आपण कुंभमेळ्याच्या नियंत्रणाबद्दलच्या कसल्या गोष्टी करतोय? त्याची जाहिरात जोरदार केली जाते, राजकीय लाभासाठी त्याचं सगळं व्यवस्थापन वापरलं जातंय. पंतप्रधान मोदी स्वतः डुबकी लावून आलेले आहेत आणि हा हिंदू धर्मियांचा, ज्यांच्या मतासाठी तुम्ही राजकारण करता, त्यांचा हा सगळ्यात मोठा सण असेल तर त्यासाठीची यंत्रणा नीट राबवायला नको का? आणि दुर्घटना घडल्यानंतर पुन्हा ज्या पद्धतीनं लपवालपवी सुरू आहे ती खूप संतापजनक आहे. म्हणजे काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी आरोप केलाय की तिथं जे रिपोर्टिंग करत होते त्या लोकांचे फोन काढून घेतले, काहींचं व्हिडिओ फुटेज जे आहे ते सुद्धा डिलीट करण्यात आलं. मुळात रेल्वेच्या व्यवस्थापनाची एक बैठक कालच झालेली होती, मग त्या बैठकीमध्ये तुम्ही नेमक्या कुठल्या गोष्टी डिस्कस केल्या? नवी दिल्ली स्टेशनवरती काल एका तासाला दीड हजार तिकीटं जनरलची बुक झालेली आहेत. मग इतक्या संख्येनं जर लोक येत आहेत याची कल्पना तुम्हाला त्या तिकीट आरक्षणामधून येत होती, तर मग सरकारनं त्यावेळीच उपाय का केले नाहीत हा सुद्धा सवाल आहे. सुप्रिया श्रीनेत काय म्हणतायत ऐका.
और एक चीज बिल्कुल साफ है और शीशे की तरह साफ है कि इस सरकार में दो हिंदुस्तान हैं. एक हिंदुस्तान जहां पर राजा कुंभ में अपने खास दोस्तों को वीवीआईपी दर्शन करवाएगा, वीवीआईपी डुबकी लगवाएगा.
और दूसरी तरफ आम लोगों को भीड़ में कीड़े मकोड़ों की तरह कुचलकर मर जाने को मजबूर कर देगा। एक तरफ राजा अपने दोस्तों को हेलीकॉप्टर से दंदनाते हुए, सरसराते हुए महाकुंभ में डुबकी लगवाता है, prayagraj की यात्रा करवाता है, और दूसरी तरफ रेलवे के प्लेटफॉर्म पर गाजर मूली की तरह श्रद्धालु दम घुटकर मरने को मजबूर है। एक तरफ राजा अमेरिका में अपने दोस्त के बचाव के लिए खड़ा हो जाता है, उसको व्यक्तिगत मामला बताता है, जैसे औरतें नल पर कभी-कभी पानी के लिए लड़ती हैं उस तरह की मुद्राएं करता है। और दूसरी तरफ वही राजा जब हमारे लोगों के पैरों में बेड़ियां और हाथों में हथकड़ियां होती हैं तो आंखें मूंद लेता है, मौन धारण कर लेता है।
त्यामुळं दिल्लीमध्ये तर आता नुकतीच निवडणूक होऊन भाजपचं सरकार आलेलं आहे, म्हणजे डबल इंजिनची सरकार ज्याला म्हणतात ते तिथं आहे. याच दिल्लीबद्दलचे खूप मोठमोठे दावे निवडणुकीमध्ये करण्यात आलेले होते. आता त्या दिल्लीमध्ये, देशाच्या राजधानीमध्ये ही घटना घडती आहे. म्हणजे हे दुसरं कुठलं रेल्वे स्टेशन असतं तर आपण समजू शकलो असतो, पण देशाच्या राजधानीमधलं हे रेल्वे स्टेशन, तिथं आपल्याला गर्दी नियंत्रणात आणता येत नाहीये आणि अशा पद्धतीनं सामान्य भाविकांचे जीव जात आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि खरोखर ही जी लपवालपवी सुरू आहे ती कुठल्या कुठल्या पातळीवर सुरू आहे, सरकारनं खरंच ही करण्याची गरज आहे का? कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.